पाण्याची टाकी कोणत्या दिशेला असावी, त्याचबरोबर टाकीसाठी जे प्रकार वापरले जातात त्यामधील कोणता प्रकार चांगला आहे, बेस्ट आहे, योग्य आहे, याबद्दलची माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण करून घेऊया. नमस्कार, मी माधव शुक्ल, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, घरामध्ये किंवा कोणत्याही प्रकारची बिल्डिंग असेल, व्यावसायिक असेल, घरगुती असेल, त्यामध्ये पाण्याची साठवणूक करण्यासाठी टाकीची रचना केली जाते किंवा टाकी आणून ठेवली जाते. आता जास्त करून Overhead water tank जे टेरेसवरती स्लॅबवरती पाण्याच्या टाक्या ठेवल्या जातात तो प्रकार, आणि दुसरा आहे तो अंडरग्राऊंड वॉटर टँक, हे दोन प्रकार जास्त करून वापरले जातात. मग यासाठी योग्य दिशा कोणती आहे, कोणत्या दिशेला ह्या टाकीची रचना केली पाहिजे ते आपण बघूया. आता सर्वात पहिला प्रकार जो आहे अंडरग्राऊंड वॉटर टँक, जो जमिनीच्या खाली तयार केला जातो, ग्राउंड लेवलच्या खाली त्याची रचना केली जाते, तर त्यासाठी योग्य दिशा आहे ईशान्य दिशा. त्याला इंग्रजीमध्ये नॉर्थ ईस्ट म्हटलं जातं. पूर्व आणि उत्तर किंवा उत्तर आणि पूर्व यांच्या मधला जो भाग आहे, मधली जी दिशा असते उपदिशा, ती ईशान्य दिशा आहे. आणि या ईशान्य दिशेला अंडरग्राऊंड वॉटर टँक जो आहे, जमिनीच्या खालील जो जी पाण्याची टाकी असते ती ईशान्य दिशेला असावी. जर ईशान्य दिशेला शक्य होत नसेल तरच तो दुसरा पर्याय वापरा. यामध्ये पर्याय आहे उत्तर दिशा, नॉर्थ. उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टँक करू शकता. जर समजा उत्तर दिशेला सुद्धा तुम्हाला अंडरग्राऊंड वॉटर टँक करता येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पूर्व दिशेचा वापर करू शकता. म्हणजेच अंडरग्राऊंड वॉटर टँक तयार करायचं असेल, जमिनीखालील पाण्याची टाकी तयार करायची असेल तर त्यासाठी योग्य दिशा आहे ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट. या ठिकाणी जर शक्य नसेल तर उत्तर किंवा पूर्व या दिशेला तुम्ही पाण्याची टाकी तयार करू शकता. तर यानंतर दुसरा प्रकार आहे Overhead water tank, जी स्लॅबवरती किंवा टेरेसवरती जी पाण्याची टाकी ठेवली जाते ती कोणत्या दिशेला असावी, तर त्यासाठी योग्य दिशा आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला ओव्हरहेड वॉटर टँक असावी, ती तिच्यासाठी बेस्ट आहे. जर पश्चिमेला शक्य नसेल तर पश्चिम आणि वायव्य यांचा मधला जो स्पेस असतो त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तिथे जरी शक्य नसेल तर पश्चिम आणि नैऋत्य यांच्यामधला जो स्पेस आहे त्या ठिकाणी तुम्ही ती ठेवू शकता. तर या प्रकारे अंडरग्राऊंड वॉटर टँक असेल म्हणजे जमिनीखालील पाण्याची टाकी असेल तर त्यासाठी ईशान्य दिशा ही बेस्ट आहे. जर तिथं होत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही उत्तर किंवा पूर्व या दिशेचा वापर करू शकता. आणि दुसरा प्रकार आहे Overhead water tank, यासाठी तुम्ही पश्चिम दिशेचा वापर करू शकता. जर पश्चिमेला शक्य नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पश्चिम आणि वायव्य यांचा मधला जो भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तिथेही शक्य नसेल तर पश्चिम आणि नैऋत्य यांच्यामधला जो स्पेस आहे त्या ठिकाणी तुम्ही पाण्याची टाकी ठेवू शकता. आता बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की नैऋत्य दिशेला जी ओव्हरहेड वॉटर टँक आहे ती ठेवावी, कारण त्यामध्ये पाणी भरलं जातं, एक जडत्व म्हणजे एक वजन त्याला प्राप्त होतं. आणि नैऋत्य दिशेचा नियम कसा आहे की त्या ठिकाणी काहीतरी जड वस्तू ठेवावी. त्या ठिकाणचं जे बांधकामाचं जे स्ट्रक्चर असतं ते हाईटमध्ये असावं, जास्त उंची असावी, म्हणजे बाकीच्या स्ट्रक्चरपेक्षा नैऋत्य दिशेचं म्हणजे जे साऊथ वेस्ट दिशा आहे त्याची हाईट जास्त असावी. तर हा नियम बरोबर आहे, पण त्या ठिकाणी पाण्याचीच टाकी ठेवली पाहिजे हा नियम काय तिथं लागू होत नाही. कारण पाण्याची टाकी जर आपण बघितली तर ती एक जलतत्वाचं आहे, लिक्विडिटी फॉर्ममध्ये आहे. आणि नैऋत्य दिशेचा नियम कसा आहे की त्या ठिकाणी लोड असलेलं, वजन असलेलं काहीतरी वस्तू त्या ठिकाणी पाहिजे किंवा एखादं कन्स्ट्रक्शनचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी असावं. आता पाण्याची टाकी आपण जेव्हा भरतो, पाण्याचा जसा वापर केला जातो तशी ती टाकी रिकामी होते, म्हणजे त्या ठिकाणी पडणारा जो ले जो लोड आहे तो कमी जास्त होतो, म्हणजे फिक्स लोड नाही, मग त्यामध्ये वजन भ भरतं पण कमी पण होतं, हा विषय तिथं असतो. त्यामुळे नैऋत्य दिशेला पाण्याची टाकी ठेवणं थोडंसं अयोग्य होऊ शकतं. त्यामुळे पश्चिम दिशा ओव्हरहेड वॉटर टँकसाठी पश्चिम दिशा एकदम योग्य आहे. आता हे जे प्रकार आपण बघितलेत, overhead water tank, underground water tank, याच्याबद्दलची थोडीशी जरा डीपमध्ये माहिती करून घेऊया. म्हणजे ह्याचे प्रकार, हे जे प्रकार आहेत ते का आहेत, त्याचे फायदे काय आहेत. तर आपण नुसता बघतो खाली पाण्याची टाकी आहे, वरती टेरेसवरती पाण्याची टाकी आहे, कॉक चालू केला की त्यातलं पाणी खाली येतं. हे दिसायला जरी साधं सोपं चित्र असलं तरी ह्याच्यामागे खूप मोठी रचना असते. त्याच्यामागे म्हणजे जे प्लंबिंग काम करणारे असतील किंवा सिव्हिल इंजिनियर वगैरे असतील त्यांना ह्यामागे किती खटपट करावी लागते किंवा त्याच्यासाठी किती मोठं कॅल्क्युलेशन असतं हे त्यांनाच फक्त समजून येतं. तर हा जो प्रकार आहे ओव्हरहेड वॉटर टँक तो आपण बघूया सुरुवातीला. तर ओव्हरहेड वॉटर टँक म्हणजे काय, टेरेसवरती ठेवलेली पाण्याची टाकी. तर पाण्याचा नियम कसा असतो, एकतर ते लिक्विडिटी फॉर्ममध्ये असतं, जेव्हा ते हाईटवरती म्हणजे चढ भागावरून उताराकडे वाहत जाणे हा लिक्विडिटी फॉर्मचा नियम आहे. मग जेव्हा पाण्याची टाकी वर ठेवली जाते मग ते खाली येण्यासाठी घरामध्ये जर आतमध्ये नळ बसवायचे असतील, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये, बेसिनमध्ये किंवा किचनचं सिंक असेल, ह्या ठिकाणी जर नळ बसवायचे असतील आणि त्यामध्ये जर चांगल्या प्रेशरनं पाणी यावं असं जर पाहिजे असेल तर तुम्हाला ओव्हरहेड वॉटर टँक जी असते, जी टेरेसवरती पाण्याची टाकी ठेवली जाते, त्याची रचना करावीच लागते. ओव्हरहेड वॉटर टँक जी आहे, जी स्लॅबवरती किंवा टेरेसवरती जी ठेवलेली आहे, त्यामध्ये वॉटर सप्लाय करण्यासाठी, पाण्याचा पुरवठा करण्यासाठी अंडरग्राऊंड वॉटर टँक खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आता जे आपल्याकडे जे पाणी येतं, नगरपालिकेचे किंवा ग्रामपंचायतीचे जे काही नळ असतात, पिण्याचं पाणी येत असतं, मग त्या पाण्याला एकतर वेळेची मर्यादा असते. दुसरी गोष्ट, त्याचं जे काही प्रेशर असतं ते खूप कमी असतं, म्हणजे हाय प्रेशर नसतं की ते वरती एक दोन मजली पाणी वर जाईल एवढं प्रेशर प्रत्येक ठिकाणी भेटेलच असं नाही. ठराविक गावामध्ये ते आहे, पण प्रत्येक गावामध्ये असं एवढं प्रेशर असेल याची गॅरंटी नसते. आणि जरी असलं तर त्याला एक वेळेची मर्यादा असते, ते वरपर्यंत जाऊन वरती ठेवलेली जी पाण्याची टाकी आहे ती भरल याची गॅरंटी नसते. त्यामुळं काय करावं लागतं, जी अंडरग्राऊंड वॉटर टँक आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाण्याची साठवणूक करावी लागते. म्हणजे जे नळाला आलेलं पाणी आहे त्या अंडरग्राऊंड वॉटर टँकमध्ये ते भरलं जातं, ती टाकी भरून घेतली जाते आणि त्यानंतर मग त्यामध्ये मोटरचा वापर करून तुम्ही ते पाणी हाय प्रेशरनं मोठ्या पाईपच्या माध्यमातून काय करू शकता, जी ओव्हरहेड वॉटर टँक आहे त्या ठिकाणी ते भरू शकता. तिथं चांगल्या स्पीडची, चांगल्या प्रेशरची मोटर वापरून त्या ठिकाणी आपण ते पाणी सहजपणे वरच्या टाकीमध्ये पाठवू शकतो. तर हे अंडरग्राऊंड वॉटर टँक खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं. फक्त याची रचना करत असताना चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या मटेरियलमध्ये ह्याची रचना करा, त्याचबरोबर ते पूर्णपणे सुरक्षितपणे असावं अशा पद्धतीनं त्याची रचना करा. त्याला वरनं झाकण वगैरे असावं, पूर्णपणे सुरक्षित असावं, ही गोष्ट लक्षात ठेवा.